घरातले बेसिक मसाले वापरूनच पण अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात घरच्या घरीच परफेक्ट अशी मिसळ कशी बनवायची ते आपण आज पाहणार आहोत. अतिशय झणझणीत, चविष्ट आणि 3 ते 4 जणांना आरामात पुरेल अशी ही रेसिपी आहे आणि अगदीच कमी वेळेत म्हणजे 15 ते 20 मिनिटात बनवून रेडी होते. तर आता मिसळ बनवण्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा मटकी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि त्यानंतर आपली बेसिक फोडणी द्यायची आहे, म्हणजे थोडीशी मोहरी घालायची आहे, जिरे घालायचं आहे, त्यानंतर कढीपत्ता घालते आहे मी, लसूण घालायचे, एक 4 ते 5 पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत यामध्ये, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि कांदा घालते आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, अगदी 2 ते 3 चमचे कांदा घालायचा आहे. छान परतवून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. आता यामध्ये थोडीशी हळद घालते आहे, परतून घ्यायचं एकदा. आणि आता यात मोडाची मटकी घालतोय आपण, 1 कप घातलेली आहे. मिक्सही वापरू शकता तुम्ही कडधान्य बाकी, पण मटकीने जास्त छान टेस्ट येते, तर फक्त मटकीच वापरते मी, ऑथेंटिक रेसिपीसारखी बनवते. आता परतवून झालं की यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, अगदी उकळतं पाणी घालायचं आहे. 3 कप पाणी घातलेलं आहे मी. छान एकदा ढवळून घ्यायचं आहे, यामध्ये मीठही घालायचं आहे. तो शॉर्ट माझा इथे ॲड झालेला नाही आहे, पण इथे मीठ घालून घ्या. त्यानंतर मस्त उकळलं की याचं झाकण बंद करून शिट्टी लावून एक फुल गॅसवरती 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. तोपर्यंत आपण मिसळची तयारी करून घेऊ. तर इथे काही बेसिक खडे मसाले आहेत, मी हे भाजून घेते आणि सोबत सुकं खोबरंही घेतलेलं आहे. छान लालसर भाजून घ्यायचं आहे हे. आपण हा मसाला घरीच बनवतोय, पण याने अतिशय छान चव येते. मस्त परतवून घ्यायचं आहे. आता हे साईडला काढून घ्यायचं आहे. आता परत याच पॅनमध्ये मी तेल घालतेय, कारण आपल्याला आता बाकीचं वाटण रेडी करायचं आहे. तर थोडंसं तेल घालतेय. त्यानंतर मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते घालतेय यामध्ये. छान लालसर रंगावर परतवून घ्यायचे. झालेलं आहे. आता यामध्ये लसूण आणि आल्याचा तुकडा घालणार आहे आपण. 1 इंच आलं आणि एक 8 ते 10 पाकळ्या लसूण घातलेला आहे. छान परतवून घ्यायचा. त्यामध्ये एक मोठा टोमॅटो घातला आहे आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची. छान व्यवस्थित परतवून घ्यायचं. तर आता टोमॅटो मॅश व्हायला लागलेला आहे, हे व्यवस्थित परतलेलं आहे. आता हे थंड करून घ्यायचं आणि मगच मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे.
तर आता पहिले खडे मसाले बारीक करून घेऊया आपण. एकदम बारीक करायचे. पाहू शकता व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये आपलं कांद्याचं वाटण घालायचं आहे. मी सगळं एकाच वेळी घालतेय. त्यानंतर परफेक्ट पेस्ट बनवून घ्यायचं. पाणी न घालता याची व्यवस्थित पेस्ट तयार होते अशी. त्यानंतर आता कढईत पुन्हा मी तेल घालतेय आणि मिसळ म्हटलं की तेल थोडंसं जास्तच लागतं, जरा जास्तच तेल घालायचं आहे आता, कारण परफेक्ट कट येतो मग. तर आता यामध्ये आपण बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत छान परतायचं आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट घालतेय. त्यानंतर यामध्ये मी मिसळ मसाला घातलेला आहे, थोडासा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. त्यानंतर हा कोथिंबीर मसाला आहे, याने टेस्ट खूप छान येते, थोडासा घालतीये, तुम्हाला मिळाला तर नक्की घाला. त्यानंतर हे छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता इकडे आपली मटकीही शिजलेली आहे, पाहू शकता. ही अशी सुद्धा खायला अप्रतिम लागते, खूप टेस्टी लागते ही. तर परफेक्ट शिजलेली आहे. आता आपण यामध्ये हे सगळं घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त मटकी यामध्ये थोडीशी काढून ठेवू शकता, मी थोडीशी बाजूला ठेवली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आहे. पाणी परत गरम करूनच घालायचं, थंड पाणी नाही घालायचं, नाही तर कट परफेक्ट येत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मला एवढं ठीक वाटतंय. यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, कारण आपण आधी मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे असं अर्ध झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिट उकळू द्यायचं. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. आता 10 ते 15 मिनिट झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान उकळली आहे मिसळ आपली, परफेक्ट अशी तरी आलेली आहे. तर वरनं छान थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हां, तुम्ही पाहू शकता आपली मिसळ आता रेडी झालेली आहे, एकदम परफेक्ट झणझणीत चवीची. तर आता प्लेटिंग करायची आहे, मस्त मिसळ घालायची आहे, वरनं थोडंसं फरसाण घालायचं आहे, मग त्यानंतर कांदा, मटकी, लिंबू आणि मस्त खायला घ्यायची.